नमो शेतकरी महासन्मान योजनेचे सहा हजार रुपये जमा होणार आहेत. राज्य सरकारनं सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. नुकसानीपोटी एकेचाळीस कोटी निधी वर्ग. राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना रबी पिकाची पेरणीसाठी सरसकट दहा हजार रुपयांची मदत देण्यात येत आहे. ही आर्थिक मदत राज्यातील सर्व नुकसानबाधित शेतकऱ्यांना मिळणार. मालाचे भाव निम्म्यात, मात्र बियाणांचे भाव दुप्पट झाले आहे. शेतकऱ्यांच्या संकटात आणखीन भर. शेती करणे झाले कठीण. शंभर रुपये किलो दराने हरभऱ्यांचे बियाणे शेतकऱ्यांना विकत घ्यावे लागत असल्याकारणाने शेतकऱ्यावर पडत आहे आर्थिक भुर्दंड. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी उरले केवळ आता सहा दिवस. राज्यातील जुन्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्यासाठी नागरिकांना तीस नोव्हेंबरची मुदत दिली होती. मात्र पन्नास टक्के वाहनधारकांनी अद्याप नंबर प्लेट लावलेली नाही. खरडलेले शेत पुन्हा कसदार होणार, गाळ माती मुरूम मोफत मिळणार. शेतकऱ्यांना मोफत दिली जाणार गौण खनिजे. शासनाच्या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून खरडून गेलेले जमिनी गाळामुळे सुपीक होणार. मका उत्पादकांना खर्चाच्या तुलनेमध्ये प्रति एकर पाच हजार रुपयांचा झाला तोटा. मक्याचे उत्पन्न घटले, त्यात भावही पडल्याने शेतकऱ्यावर संकट. शासकीय खरेदी बंदच. मक्याची व्यापाऱ्याकडून अतिशय अल्प दराने होत आहे खरेदी. निवडणुकीचा हंगाम बेरोजगार तरुणांना मिळवून देत आहे रोजगार. उमेदवाराच्या प्रचाराची पत्रके वाटणे, मतदारांचा डेटा तयार करणे, फ्लेक्स होर्डिंग प्रिंट लावणे यासारखे कामामुळे बेरोजगार तरुणांना काम मिळत आहे. कांदा रोपे वाचवण्यासाठी शेतकरी ठिबक सिंचनाचा घेत आहे आधार. लागवडीला उशीर झाल्याने खामखेडा परिसरातील शेतकऱ्यांची धावपळ सुरू. कांदा लागवडीचा गादीवाफा पद्धत केल्यामुळे ठिबक सिंचनाचा होणार फायदा. महाविस्तार ए I app वापरामध्ये मालेगाव राज्यामध्ये प्रथम. सहा हजार सातशे चाळीस शेतकऱ्यांनी ॲप केले डाउनलोड. महाविस्तार ॲपद्वारे शेतकऱ्यांना शेतमाल बाजारभाव, हवामान अंदाज, शेतीविषयक रोग व निदानची सर्व माहिती ॲपद्वारे मिळणार आहे. बारा हजार वंचित शेतकऱ्यांच्या भरपाईसाठी तालुक्यामध्ये घेत आहे शिबिरे. ज्यांची नुकसान भरपाई रक्कम अद्याप जमा झालेली नाही अशांनी केवायसीसाठी संबंधित गावातील तलाठी यांच्याशी संपर्क साधण्याचे प्रशासनाने केले आवाहन. थंडीमध्ये संत्रा मोसंबी ठरत आहे नॅचरल कवच. किरकोळ फळ बाजारामध्ये आरोग्याची गुरुकिल्ली तुमच्या खिशात. बाजार समितीमधील आजचे फळांचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बिजवाईमध्ये सोयाबीनच्या दरात दोन हजार रुपयांची घसरण. शेतकऱ्यांमध्ये निराशेचे वातावरण. वाशिम जिल्ह्यातील बिजवा येथील बाजार समितीमध्ये सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
हरभऱ्याची हिरवी भाजी खा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. थंडीच्या दिवसामध्ये हरभऱ्याच्या पाल्याची भाजी खाणे आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असते. सध्या बाजारामध्ये एकशे साठ रुपये प्रति किलो दराने हरभऱ्याची भाजी विकली जात आहे. शासनाकडून अनुदान प्राप्त, घरकुल लाभार्थ्यांना दिलासा, ग्रामपंचायतींना प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा दुसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. एकोणीस हजार जॉब कार्डधारक मजुरांची ई केवायसी बाकी, नव्वद गावामध्ये अडचण, रोजगार हमी योजनेच्या लाभापासून राहणार वंचित. ई केवायसी न केल्याने जॉब कार्ड धारक शासनाच्या सर्व लाभांना मुकणार आहे. शेकोटीमध्ये कचरा प्लास्टिक जाळाल तर फुफ्फुस काळवंडणार. हिवाळ्यामध्ये थंडीपासून बचाव करण्यासाठी कचरा, प्लास्टिकच्या पिशव्या, टायर आदी गोष्टी जाळून शेकोटी करत असल्यास निघणाऱ्या विषारी धुळामुळे फुफ्फुसातील रोग होऊ शकते. हिवाळ्यात बाजरीस दुप्पट मागणी, गव्हापेक्षा बाजरी महाग. गहू पस्तीस ते चाळीस रुपये किलो तर बाजरी चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो. गुजरातमधून बाजरीची आवक महाराष्ट्रामध्ये होत आहे. देवाळ्यात मक्याचा लिलाव बंद पाडत शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको आंदोलन. केंद्र सरकारने मक्यासाठी चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा शासकीय दर जाहीर केलेला असताना बाजारामध्ये कवडीमोल दराने मक्याची खरेदी होत आहे. अपेक्षित उत्पन्न आणि भरपाई नाही, संत्रा बागेवर फिरवला जेसीबी. अवकाळी पाऊस व पावसाचा खंड यामुळे संत्रा बागाचे मोठे नुकसान झाले आहे. लावलेला उत्पादन खर्चही निघत नसल्याकारणाने मानोऱ्यातील एका शेतकऱ्यांनी संत्रा बागेमध्ये रोटावेटर फिरवला. एकोणनव्वद हजारावर शेतकरी अजून मदतीच्या प्रतीक्षेत. बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे पन्नास कोटींची मदत पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. मात्र या भरपाई प्राप्तीसाठी शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करणे बंधनकारक. वडिलोपार्जित जमिनीची मोजणी दोनशे रुपयात. भूमी अभिलेख विभागाकडून राज्यभर योजना लागू. नोंदणीकृत वाटणीपत्राच्या आधारे जमिनी हिस्साची विभाजन करून घेणाऱ्या शेतकऱ्यांची जमिनी मोजणी प्रतिपोट हिस्सा दोनशे रुपयाचा दर निश्चित करण्यात आला आहे. नारळाची सात महिन्यात साडेतीन कोटींची उलाढाल. पुणे मार्केटमध्ये ऑगस्ट सप्टेंबर दरामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी झाली वाढ. नारळ पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने उत्पादन घटले आहे. त्यामुळे खोबऱ्याचे दर झपाट्याने वाढले. वन्यप्राणी नुकसानीचा पीक विम्यामध्ये समावेश. केंद्र सरकारचा निर्णय. भात पिकालाही मिळणार भरपाई. खरीप हंगाम दोन हजार सव्वीस पासून वन्यप्राण्यांमुळे होणारे शेतीपिकांचे नुकसान आता पीक विम्याच्या भरपाईमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. मोफत रेशन योजनेतून दोन पॉईंट पंचवीस कोटी नावे वगळली. मोफत अन्नधान्य योजनेअंतर्गत गरिबांना मोफत धान्याचे वाटप करण्यात येते. यावर्षी दोन पॉईंट पंचवीस कोटी लोकांची नावे केंद्र सरकारने रेशन कार्डमधून वगळली आहे.
सर्व बाजार समितीमध्ये सीसीआयद्वारे कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. अनेक जिल्ह्यातील विविध बाजार समितीमधील आजचा कापसाचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खाद्यतेल झाले स्वस्त, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंता. देशात सोयाबीन तेलाची आयात अधिक प्रमाणामध्ये केल्यामुळे खाद्यतेल स्वस्त झाले आहे. त्यामुळे बाजारात तेलबियांच्या दरामध्ये सातत्याने घसरण नोंदविली जात आहे. अतिवृष्टीग्रस्त साडेसहा लाख शेतकऱ्यांची मदत रखडली. तीन दिवसात ई केवायसी करून घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. खरीप हंगामामध्ये झालेले ativrusti nukshan bharpai शासनाने मंजूर केली आहे. या निधी प्राप्तीसाठी शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ झाली आहे. अनेक जिल्ह्यातील विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ई केवायसी अभावी शेतकऱ्यांचे अडतीस कोटी रुपये प्रलंबित, चोपन्न हजार शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी आहे, त्यामुळे भरपाई जमा होण्यास विलंब लागत आहे. बाधित शेतकऱ्यांना दिलासा. मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने मदत निधी मंजूर केली आहे. जून ते सप्टेंबर या काळामध्ये झालेल्या नुकसानीपोटी आठ हजार नऊशे शहात्तर कोटी रुपये मंजूर. महानगरपालिकेच्या निवडणुका मार्च नंतरच. सुप्रीम कोर्टाच्या डेडलाईनमध्ये फक्त नगरपालिका व जिल्हा परिषदाच्याच निवडणुका घेणे शक्य असल्याने राज्यातील अठ्ठावीस महानगरपालिकेच्या निवडणुका मार्च दोन हजार सव्वीस नंतर होणार आहे. त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांना त्र्याण्णव कोटी रुपये भरपाई वाटप, जिल्हाधिकारी काकडे यांची माहिती. नुकसान भरपाईसाठी एकशे चोवीस कोटी रुपयाचे अनुदान सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. कृषी समृद्धीतून ड्रोन शेततळे सुविधा केंद्र बी पी एफ यंत्रासाठी मिळत आहे अनुदान. शेतकऱ्यांना कृषीविषयक अवजार व साहित्य विकत घेण्यासाठी शासनामार्फत अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा करावा अर्ज. एम एस पी नावाला सीसीआयची पंच्याण्णव टक्के कापूस खरेदी होत आहे कमी दरामध्ये. अतिवृष्टीमुळे वाचलेल्या शेतीपिकांना बाजारामध्ये अतिशय कवडीमोल भाव मिळत आहे. सीसीआय हमीभाव केंद्र केवळ कागदावरच. पूरग्रस्त गावाच्या विहीर दुरुस्तीसाठी तीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार. अतिवृष्टीमुळे विहिरीचे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येत आहे. यंदा विक्रमी कापूस आयात होणार, सीसीआयचा अंदाज. उत्पादन सतरा वर्षाखालील नीचांकी पातळीवर. केंद्र सरकारद्वारे कापूस आयातीवर अकरा टक्के शुल्क एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत काढून घेतले आहे. त्यामुळे देशामध्ये मोठ्या प्रमाणावर कापसाची आवक होऊ शकते. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या आवकेमध्ये वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील आजचे मक्याचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रब्बीत गव्हाऐवजी मक्यालाच अधिक पसंती. रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांची पेरणीची लगबग आता अंतिम टप्प्यात आली आहे. यावर्षी शेतकऱ्यांनी मक्याची अधिक क्षेत्रावर लागवड केली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लंपीमुळे चौऱ्याऐंशी पशुधन दगावले. पशुपालकांना आवाहन, जनावरांची काळजी घ्या. एकोणीसशे नव्वद पैकी पंधराशे त्र्याऐंशी पशु ठणठणीत. योग्य लसीकरण आणि आवश्यक ती काळजी घेऊन लंपीपासून बचाव करावा. हरभरा कांदा पिकासाठी पंधरा डिसेंबर अंतिम मुदत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पोर्टल सुरू झाले असून नैसर्गिक आपत्तीपासून आपल्या गहू, हरभरा आणि कांदा पिकाला वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना मुदतीच्या आत पीक विमा काढून घ्यावा. अनेक जिल्ह्यांमध्ये कांदा पिकाची आवक वाढली आहे. जिल्ह्यातील विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तीनशे छप्पन प्रस्ताव मंजूर, बेरोजगारांना मिळणार रोजगार, व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळणार पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज. सुशिक्षित बेरोजगार तरुणी तरुणांना व्यवसाय आणि धंदा उभारण्यासाठी शासनामार्फत कर्ज देण्यात येत आहे. गहू तांदळासोबत आता मोफत ज्वारी, रेशन दुकानावर होत आहे गर्दी. केंद्राच्या अतिरिक्त ज्वारी साठ्याचा लाभ नागरिकांना सर्व रेशन दुकानातून मिळतोय. ज्वारी अल्प उत्पन्न असलेल्या कुटुंबांना मिळाला आधार. बाजारभाव दीडशे ते दोनशे रुपये, पण उत्पादन घटल्याने तोट्यातच काढणी. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये चित्र. पावसामुळे बटाट्याची वाढ खुंटल्याने पन्नास किलो वाणातून फक्त सहा ते सातच पिशव्या उत्पादन होत आहे.